प्रोजेक्ट अभिव्यक्ती पाठ क्रमांक अकरा, न्याय नाटक, भिवंडी शहर मनपा शाळा क्रमांक त्रेचाळीस, इयत्ता सहावी. घरात जेव्हा बाळ जन्माला येणार याची चाहूल लागते तेव्हा सर्वांना असं वाटतं की मुलगाच झाला पाहिजे, खास करून सासूबाईंना, कारण त्यांना वंशाला दिवा हवा असतो. पण मुलगी का नको? ती तर वंशाची समई असते. आपला असा समज असतो की फक्त मुलगाच मोठा झाल्यावर आपले नाव मोठे करील, पण आज मुलीही शिकून आईवडिलांचे नाव मोठे करतात. मुलगा होणार की मुलगी हे कोणाच्याच हातात नसते, त्यामुळे जन्माला येणाऱ्या अपत्याचे आपण स्वागत केले पाहिजे. मुलगा असो किंवा मुलगी, दोघांचेही आपण सारखेच गोड कौतुक केले पाहिजे. आज आपल्या इयत्ता सहावीच्या मुलांनी मुलगा मुलगी एक समान ह्यावर आधारित एक छोटीशी नाटिका सादर केली आहे. सर्वांनी नक्की पहा. मुलगी वाचवा, मुलगी शिकवा.
आले तुम्ही या जेवायला बसा, मी तुम्हाला जेवायला वाटते. जेवत का नाही? कसलं टेन्शन आहे?
टेन्शन? तू दिलंय ते टेन्शन. मला मुलगा हवा होता, तुझी मुलगी दिली. मला वंशाचा दिवा पाहिजे होता आणि विचारते काय टेन्शन.
मुलगी झाली म्हणून काय झालं? आपल्या डोक्यावरचं वजन आहे का ते?
हा, ते आपल्या डोक्यावरचा बोजा आहे. मी तिला खायला घालू का शाळेची पैसे देऊ का तिचा हुंडा जमा करू?
महानगरपालिका शाळेत तर सगळं फ्री भेटतं की.
मला ते काय माहिती नाही. मी आजच्या आज शेतात जाऊन तिला तिथे खड्डा खोदून पुरून येणार आहे.
असं नका करू तुम्ही, आता आजच दूध आहे.
हट तिकडे, मी तुला कोंडूनच ठेवतो.
बघा बाबा, माझा रिझल्ट मध्ये पहिला नंबर आला.
ठेवते तिकडे कागद. हे दूध.
बाबा, आई कुठे गेली?
ती गेली बाजाराला. हे दूध पी आणि चल शेताला.
बाबा, तुम्ही तर मला कधीच दूध देत नाही, आज का दिलं?
ते काय नाही, ते पी पटकन आणि चल शेताला.
आई, काय झालं बाबा? काटा टोचलं. थांबा, मी काढते. दुखलं का? बाबा, तुम्हाला किती घाम आलाय, तुम्ही इथे बसा.
थांब पोरी, थांब. मी तुझ्यासाठी खड्डा खोदत होतो, मला माफ कर.
बाबा, तुम्हाला आनंद असणार असेल तर मी या खड्ड्यात मरायला तयार आहे.
असं बोलू नका पोरी, असं बोलू नका. चल आपण घरी जाऊ.
बाबा, आई कुठे आहे? मला खरं खरं सांगा.
ती बाजाराला गेली नव्हती, मी तिला कोंडून ठेवलेलं. चला आपण तिला खोलू.
वैष्णवी, तू आलीस?
हो. सांग ना ग आई, सांग ना ग आई, मला कोण जपणार? सांग ना ग आई, सांग ना ग आई, मला कोण जपणार? तुझ्या विना जन्माला ग कोण घालणार? तुझ्या विना जन्माला ग कोण घालणार? जेव्हा मी होईल मोठी शिकून शिकून, जेव्हा मी होईल मोठी शिकून शिकून, घेईन भरारे पाखरू होऊन, घेईन भरारे पाखरू होऊन. सांग ना ग आई, मला कोण जपणार? जेव्हा मी होईल राजाची ग राणी, जेव्हा मी होईल राजाची ग राणी, तेव्हा काढू नको तू डोळ्यातले पाणी, तेव्हा काढू नको तू डोळ्यातले पाणी. जाईन मी दूर तेव्हा बाबा रडणार, जाईन मी दूर तेव्हा बाबा रडणार. सांग ना ग आई, मला कोण जपणार? सांग ना ग आई, मला कोण जपणार? धन्यवाद.